नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत लोणंद फलटण रोड लगत व लोणंद शहरापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर असणारा 6 एकरमधील भव्य बंगलो प्लॉटिंग प्रकल्प Dwarka City आणि याचे विकासक आहेत विश्वकर्मा डेव्हलपर्स व जानुबाई प्रॉपर्टीज. द्वारका सिटीच्या विकसकांनी यापूर्वी याच परिसरामध्ये जगन्नाथ पार्क हा प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. सध्या द्वारका सिटी हा प्रकल्प अंडर डेव्हलपमेंट असून या प्रकल्पाचे प्लॉट्स बुकिंग आत्ताच सुरू झाले आहे. प्रकल्प सुरुवातीची किंमत फक्त 5,99,000 रुपये प्रति गुंठ्यापासून पुढे आहे व येणाऱ्या काळामध्ये येथे भाववाढ ही निश्चितच आहे. प्रकल्प सुरुवातीच्या कमी किमतीचा फायदा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: वास्तुशास्त्रानुसार आखणी, प्रत्येक प्लॉटमध्ये पाणी कनेक्शन व मुबलक पाणी पुरवठा, प्रकल्प मालकीची स्वतंत्र विहीर, स्वतंत्र DP, underground drainage line. प्रकल्पामध्ये 30 फुटी मुख्य डांबरी रस्ता व 23 फुटी अंतर्गत डांबरी रस्ता, मुख्य व अंतर्गत रस्त्यालगत आकर्षक झाडांची लागवड, संपूर्ण प्रकल्पाला तारेचे कंपाऊंड, स्ट्रीट लाईट्स, आकर्षक स्वागत कमान, 24 तास सेक्युरिटी व CCTV camera ही या प्रकल्पाची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. हा प्रकल्प लोणंद शहरापासून 2 मिनिटाच्या ड्रायव्हिंग डिस्टन्सवर पुणे पंढरपूर पालखी मार्गालगत असणाऱ्या चव्हाणवाडी परिसरामध्ये आहे व या प्रकल्पालगतचा परिसर हा वेगाने विकसित होत आहे. जर तुम्हाला या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.